टेंभुर्णी बस स्थानकावर ही मुलगी चुकून उतरली आणि त्यानंतर अनेक लोकांनी पोलिसांचं कौतुक का केलं पहा. पोलिसांनी नक्की काय केलेलं आहे ते नक्कीच बघायला पाहिजे. शुक्रवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास डायल एकशे बाराचे ड्युटी करीत असणारे पोलीस हवालदार पंढरीनाथ अरकिले यांना टेंभुर्णीतील एस टी बस स्थानकावर पाच वर्षाची मुलगी एकटीच असून ती रडत आहे अशी माहिती मिळाली. हवालदार अरकिले यांनी टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांना ही माहिती दिली. पोलीस महिला पोलीस कॉन्स्टेबल पूनम शिंदे व पोलीस हवालदार पंढरीनाथ आरकिले यांना तातडीने टेंभुर्णी बस स्थानकावर पाठवून या मुलीस पोलीस ठाण्यात आणले. चिमुल चिमुकलीकडे चौकशी केली असता तिने सांगितले की मी आणि माझे मम्मी पप्पा एस टीने बार्शीकडे जात असताना टेंभुर्णी येथे एस टी थांबली. त्यावेळी मी एकटीच खाली उतरले. मला वाटलं पप्पा खाली उतरलेत म्हणून मी खाली उतरले, परंतु लगेच एस टी चालू झाली आणि एस टी निघून गेली. मी एस टीच्या खालीच राहिले. तेव्हा तिचे नाव विचारले असता तिने तिचे नाव प्रज्ञा आणि वडिलांचे नाव सचिन व गावचे नाव मंजरथ असे सांगत होती. परंतु ते गाव कुठल्या जिल्ह्यात आहे, कुठल्या तालुक्यात आहे याबाबत तिला सांगता येत नव्हते. त्यावरून हे गाव इंटरनेटवर चेक केले असता ते बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यात येत असल्याचे पोलिसांच्या लक्षात आले. त्यानंतर पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी सोलापूर कंट्रोलकडून बीड कंट्रोलचा नंबर घेतला. बीड कंट्रोलकडून माजलगाव पोलीस ठाण्याचा नंबर घेतला. माजलगाव पोलिसांनी गाव हे माजलगाव तालुक्यात पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत आहे. येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे यांच्याशी संपर्क साधला व आपल्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत मंजरथ गाव येते का असे विचारले असता त्यांनी येत असल्याचे सांगितले. त्यावेळी या गावातील सचिन निसर्गर्ध या व्यक्तीला ओळखता का असे विचारले. त्यांनी गावातील व्यक्ती असल्याचे खात्री करून सांगितले. पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी त्यांच्याकडून मोबाईल नंबर प्राप्त करून घेतला. नंतर त्यांना फोन करून टेंभुर्णी पोलीस ठाण्यात बोलवले. चिमुरडीचे वडील सचिन राजाराम निसगर्ध हे पोलीस ठाण्यात आले तेव्हा त्यांच्याकडे चौकशी केली असता टेंभुर्णी एस टी बस स्थानकात येथून बीडकडे जात असताना मुलगी टेंभुर्णी एस टी बस स्थानकावर चुकून उतरली. आम्ही बार्शी बस स्थानकावर उतरल्यानंतर लक्षात आले की आमची मुलगी आमच्याबरोबर नाही. तेव्हा मी त्या ठिकाणी मुलीचा शोध घेत होतो. त्याच दरम्यान टेंभुर्णी पोलीस ठाण्यातून फोन आला की तुमची मुलगी आमच्याकडे सुखरूप आहे, तुम्ही इथे येऊन घेऊन जा. ते तिथे आल्यानंतर टेंभुर्णी पोलिसांनी चिमुकली प्रज्ञा त्यांच्या स्वाधीन केली. टेंभुर्णी पोलिसांनी तत्परतेने वडिलांचा शोध घेऊन त्यांच्याकडे मुलीला सुखरूपपणे ताब्यात दिले. टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार पंढरीनाथ आरकिले व पोलीस कॉन्स्टेबल पूनम शिंदे यांनी ही कामगिरी पार पाडलेली आहे.